पण सगळेजण ज्या कारणासाठी इथे जमलेलो आहे, माझ्याबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे माजी आमदार सन्मान्य नातूसाहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरेजी, सन्मान्य राजेश सावंतजी आहेत आणि माझ्या बाजूला आपल्या ह्या भागाचं अतिशय सक्षम नेतृत्व, आमच्या रत्नागिरीचं अतिशय भक्कम असं नेतृत्व प्रशांत यादवजी माझ्याबरोबर आहेत. आणि आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आजच तुम्हाला मिळणार नाहीत, आजच सगळ्या ब्रेकिंग न्यूज तुम्ही चालू शकणार नाहीत. आज ट्रेलर प्रकाशनाचा दिवस आहे आणि आजची ही जी भेट मी आपल्या वशिष्ठ डेअरीला दिलेली आहे आणि आमचे प्रशांत यादवजी यांनी इच्छा व्यक्त केली, आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं, ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून, असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे, ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे, असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य भेटेल आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे एक चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल. आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला, एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निक-, निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या, त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातू साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण त्यांच्याकडे यावं. त्यानुसार आम्ही सगळेजण आलो. आमची चांगली चर्चा झालेली आहे आणि आता एकोणीस तारखेला जेव्हा त्यांचा अधिकृत पद्धतीने प्रवेश होईल आमच्या मुख्यमंत्री साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आणि राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, मग पुढच्या दिशेबद्दल, एक-, एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिका मांडू.
पालकमंत्री उदय सामंत.